नंतर थेट विधान परिषदेमध्ये जाऊयात. मंत्री आदिती तटकरे बोलतायत.
लक्ष उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाच्या दाखला प्रमाणपत्रापासून सूट सूट देण्यात येत आहे. ज्यांचं पिवळं आणि केशरी रेशन कार्ड आहे त्यांना उत्पन्नाचे दाखल्याची अट जी आहे ती आपण शिथिल केलेली आहे. सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ हा देण्यात येणार आहे. त्यामुळे घरातील विवाहित स्त्री सोबत त्या घरातील एक अ-, अविवाहित महिला असेल, मुलगी असेल, तिला सुद्धा, ती जर एकवीस ते साठ या पासष्ट या वयोगटातील असेल तर तिलाही आपण या योजनेअंतर्गत लाभ देणार आहोत. धन्यवाद सभापती महोदय.
सभागृहाची स- आता निवेदनावर चर्चा नाही होणार ना, निवेदनावर चर्चा होणार नाही म्हणते. निवेदनावर नाही, आता त्या संदर्भात जसं प्रस्ताव येईल काय पटकन. आणि निवेदनावर आता काही चर्चा होणार नाही सभागृहामध्ये.
एक एक सूचना आहे आपल्याला, एक सूचना एक सूचना अशी आहे की हा ए- हा जो फॉर्म आहे हा जो फॉर्म आहे हा फॉर्म भरताना अनेक कठीण विषय त्यात आहे.
सूचना कशासाठी या संदर्भात आहे का, या विषयासंदर्भात?
तो फॉर्म सोपा करावा अशी आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना माझी विनंती आहे.
ठीक आहे. सभागृहाची बैठक आता अर्ध्या तासाकरता स्थगित करण्यात येत आहे.
लाडकी बहीण योजनेसंदर्भातील माहिती मंत्री आदिती तटकरे देत होत्या. तीस ऑगस्ट पर्यंत हा फॉर्म भरता येणार आहे. एक जुलैपासून Ladaki Bahin Yojana लागू करण्यात आलेली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्पामध्ये लाडकी बहीण योजनेची घोषणा केलेली होती आणि त्यानंतर अनेक अटींमध्ये बदल करण्यात आलेले आहेत. साठ वर्षापर्यंतचं महिलांचं वय आता पासष्ट वर्षापर्यंत करण्यात आलेलं आहे. एकवीस ते पासष्ट वर्षापर्यंतच्या महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे.